नमस्कार, शुभ व्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण क कारल्याचं फ्राय बनवणार आहोत. तर ते कशा प्रकारे बनवायचं ते आपण आता बघूया. तर इथे मी घेतलेले आहेत चार कारली, हिरव्या क हिरवी घेतलेली आहेत. तर त्याला आपण मधून कट करून घेऊया आणि मधून कट केल्यानंतर परत आडवा कट करून घ्यायचा आणि त्याच्यामधल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या अशा प्रकारे. तर आता आपण अशा प्रकारे सगळे जे चारी कारले आहेत तर त्याच्या सगळ्या अशा प्रकारे आपण कट करून घेऊया. आता इथे बघा, हे आपले कारले कट करून झालेले आहेत, त्याच्या सगळ्या बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ते स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर आता इथे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत कारली. तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद घेऊया आणि थोडंसं मीठ घेऊया. आणि हळद आणि मीठ मीठ घेऊन आपण हाताला ते हळद मीठ लावून प्रत्येक कारल्याच्या आतमध्ये चोळून घेऊया. बघा, अशा प्रकारे सगळीकडे लावून घ्यायचं हळद आणि मीठ. हे बघा, अशा प्रकारे सगळ्या कारल्याला आता हळद आणि मीठ आपलं लावून झालेलं आहे. आता आपण जे त्याच्यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्या घालणार आहोत. कमी यात कमी तिखटवाल्या आहेत. हे बघा आपण, आणि त्या मिरच्या त्याचे देठ काढायचे नाहीत, आपण मधून त्याच्या कट मारायचा आणि ती मिरची आपण स्वच्छ धुवून घेतलेली होती मिरची, ती आपण त्याच्यामध्ये घातलेली आहे. आता इथे मी हे लिंबू घेतलेलं आहे, ते देखील मी धुवून घेतलेलं आहे. आपण भाज्या या फ्रीजमध्ये ठेवत असतो, त्याच्यामुळे प्रत्येक भाजी ही मी धुवून घेत असते. तुम्ही देखील ती प्रत्येक भाजी ही धुवूनच घ्या. तर हे आपण मधून कट केलेलं आहे, त्याच्यामधल्या सगळ्या बिया काढलेल्या आहेत. आता त्यातलं एक अर्ध लिंबू आपण साईडला ठेवणार आहे आणि अर्ध जे लिंबू आहे ते आपण त्याच्यामध्ये पिळून घेणार आहोत आणि ते लिंबू जे आहे ते आपण त्याच्यामध्येच टाकणार आहे. तर अशा प्रकारे आपण सगळं आपल्या त्याच्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये शिजण्यापुरतं आपण कारल्याला एक ते दोन शिट्टी आपण घेणार आहोत. दोन शिट्टीमध्ये चांगलं कारलं शिजलं जातं, एका शिट्टीमध्ये पटकन शिजलं जात नाही, म्हणजे थोडंसं कच्चं राहतं. त्यामुळं फुल गॅस करून दोन शिट्ट्या घ्यायच्या. कमी गॅस ठेवला तर एक शिट्टी व्हायला लागली की गॅस बंद करायचा. तर आता आपण हे कुकर ठेवू, कुकरला कारलं लावून झालेलं आहे आपलं. आता आपण मसाला तयार करूया. इथे मी तवा तव्यावरती थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, छोटी वाटी. तर हे शेंगदाणे आपण एकदम कमी गॅसवरती आपण भाजून घेऊया. गॅस फुल ठेवला तरी देखील चालेल. तर आता इथे आपले कदा आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये ते काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये खोबरं घालूया. खोबरं बारीक कट करून तर खोबरं भाजून घेऊया. आणि खोबरं भाजत असताना त्याच्यामध्ये आपण तेल घालायचं नाही, बिना तेलामध्येच खोबरं भाजून घ्यायचं. तर आता आपलं खोबरं देखील भाजून झालेलं आहे, आपण ते आता काढून घेऊया आणि काढून घेऊया आणि आता आपण मसाला वाटून घेऊया. तर इथे मी अगोदर सुरुवातीला खोबरं वाटून घेते, म्हणजे पटकन मसाला बारीक होतो.
तर आता आपलं खोबरं वाटून झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी चार पाच पानं कढीपत्त्याची घातलेली आहेत. आता त्याच्यानंतर जे शेंग आपण धना पावडर घालूया, थोडीशी जिरे घालूया, धना पावडर एक चमचा, जिरी चिमूटभर घालूया, एक छोटा अर्धा चमचा. आणि हे जे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले होते ते भाजून घेतलेले शेंगदाणे आपण त्याच्यामध्ये घालूया आणि दोन चार लसणाच्या पाकळ्या घालूया. आणि आता हा मसाला आपण बारीक करून घेऊया. आता हा मसाला आपला बारीक करून झालेला आहे, तर हो तो एका ताटामध्ये काढून घेऊया सगळा मसाला. तर त्याच्यामध्ये हा मी गरम मसाला आहे तो गरम मसाला थोडासा मिक्स केलेला आहे. नंतर थोडीशी हळद घालूया. आपण तुम्ही मिरची पावडर देखील घालू शकता किंवा मी घाटी मसाला घातलेला घा घालणार आहे. तर इथे चवीपुरता अगोदर आपण कारल्याला मीठ लावलं होतं, परंतु आपण थोडंसं मीठ त्याच्यामध्ये देखील घालूया. मी हा घातलेला आहे घाटी मसाला. तुम्हाला जर का मिरची पावडर घालायची असेल किंवा कांदा लसूण मसाला घालायचा असेल तरी देखील तुम्ही ते त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे मी. आणि कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपण थोडंसं पाणी घालून त्याच्यामध्ये पूर्ण चांगला आपण मसाला एकजीव करायचा आहे. जास्त पातळ करायचा नाही, जास्त पाणी नाही घालायचं. हे बघा, असा घट्टच ठेवायचा मसाला. तर आता आपला हा कुकर झालेला आहे, आपले कारले शिजून झालेले आहेत. तर बघा अशा प्रकारे आपले कारले शिजलेले आहेत. आता आपण बघूया शिजलेत का. तर हे बघा अशा प्रकारे आपले कारले शिजून झालेले आहेत. तर आता ते कुकरमधून आपण सगळी कारली साईडला करून घेऊया. तर हे आपले कारले साईडला करून घेतलेले आहेत. तर आता आपण त्याच्यामध्ये हा मसाला भरून घेऊया. तर आपण एक कारलं घेतल्यानंतर त्याच्यामध्ये हा मसाला पूर्णपणे भरायचा आणि भरून झाल्यानंतर त्याच्यामध्ये पूर्णतः दाबून घ्यायचं. प्रत्येक आपण जसा लाडू वळतो तशा प्रकारे आपण त्याला ते कारल्याला ते वळून घ्यायचं, म्हणजे त्याचा मसाला सुट्टा होणार नाही, बाजूला सांडणार नाही अशा प्रकारे. तर आता हे एक कारलं आपण भरून झालेलं आहे. आणखी जी सगळी बाकीची कारले आहेत तर ती कारले आपण त्याच्यामध्ये भरून घेऊया. आता जे अर्ध लिंबू राहिलेलं होतं तर ते लिंबू तुम्ही त्या मसाल्यामध्ये किंवा त्या कारल्याला ज्यावेळेस शिजल्यानंतर त्याला जरी चोळून घेतलं तरी देखील चालेल. तर इथे आपण मी त्याच्यामध्ये टाकलेलं नाही, मी वरून घालणार आहे. तुम्ही मसाल्यामध्ये किंवा कारल्याला अगोदरच चोळून घेतलं तरी देखील चालेल. तर साधारणतः ह्याला तेल जास्त लागतं, तर आपण ती साधारण तीन चमचे तेल घेतलं होतं. त्याच्यामध्ये हे सगळं आपण कारले ठेवून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती जे लिंबू आपण पिळलेलं जे अर्धं राहिलं होतं ते लिंबू आपण पिळून घेऊया.
लिंबू आपण पिळून झालेला आहे. तर एका साईडने आपलं कारलं भाजलेलं आहे. आपण आता ते पलटून घेऊया आणि जे शिज शिजायला टाकलेल्या होत्या मिरच्या आणि लिंबू ते देखील आपण ह्याच्यामध्ये लिंबू घेतलेला आहे. तर आता दुसऱ्या बाजूने आपण प ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण झाकण ठेवलेलं आहे. तर आता बघूया आपण, आता ह्या दुसऱ्या साईडने आपण परत पलटून घेऊया आणि परत त्याच्यावरती सगळे कारले पलटून घेऊन त्याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया. बघा अशा प्रकारे खूप छान असा वास सुटलेला आहे या का मसाल्याचा. खूप अशा प्रकारे जर तुम्ही कारलं केलं, डाळ भात, वरण भात किंवा खिचडी भात आणि असं कारलं जर का तुम्ही केलं आणि तर ते खूप छान लागतं, भाकरीबरोबर खूप छान लागतं. तर हे बघा आपलं आता कारलं तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपलं झालेलं आहे. तर भाकरीबरोबर अप्रतिम हे कारलं लागतं. तुम्ही देखील नक्की करून बघा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.